सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. सभामंचकावर विराजमान झालेल्या सर्व मान्यवरांचे तसेच हॉलमध्ये जमलेल्या मैत्रिणींचे मी मनःपूर्वक स्वागत करते. सज्ज सारे लोक आहे, क्षण आले अमृताचे, उजळला मंच आहे तेज जैसे पौर्णिमेचे, त्या मनालाही कळले भाव माझ्या या मनाचे, घ्या रसिक हो शब्द माझे स्वागताचे. जीवनात हवी असते प्रकाशाची साथ, अज्ञानाचा अंधकार जाळी समईतील वात, तेज ज्ञानाचे पसरावे अवघ्या या जगात. दीप प्रज्वलनाने करूया कार्यक्रमाची सुरुवात. व्यासपीठावरील मान्यवरांना मी विनंती करते, दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करावी. आपण सर्वांनाच माहीत आहे की मराठीत बारा महिने आहे. त्यातील कोणाला चैत्राची पालवी आवडते तर कोणाला वैशाखातील वणवा, परंतु आपल्या सर्वांना आवडतो, हवा हवासा वाटतो तो श्रावण. त्याचमुळे श्रावण हा सणाचा राजा आहे. श्रावण महिन्याला सणाचा महिना असे देखील म्हटले जाते. पावसाची दीर्घ प्रतीक्षा करणारा चातक पक्षी, आनंदाने पंखांचा फुलोरा पसरून नाचणारा मौन, डोळे आकाशाकडे एकटक लावून बसलेला आपल्या शेतकरी साऱ्यांच्या हृदयात असंख्य फुले फुलवितो, तो म्हणजे श्रावण. भगवान शंकरांना प्रिय असणारा श्रावण महिना हा अतिशय पवित्र महिना आहे. पुराणानुसार या महिन्यात श्रावण नक्षत्र असलेली पौर्णिमा येते, त्यामुळे या महिन्याचे नाव श्रावण पडले. श्रावणात सर्वप्रथम येणारा सण म्हणजे श्रावणी सोमवार. ह्या दिवशी शंकराची पूजा केली जाते. मान्यता आहे की श्रावण महिन्यात त्या सोमवारी शिव आराधना आणि उपासना केल्याने आपल्यावर महादेवाची विशेष कृपा प्राप्त होती. त्याचमुळे ह्या दिवशी उपास करून शंकराची विशेष आराधना केली जाते, ज्यामुळे आपल्या जीवनात असलेल्या सर्व कष्टांचे निवारण होते. श्रावणी सोमवारानंतर लगेचच येणारा सण म्हणजे नागपंचमी. भगवान श्रीकृष्णाने प्रसन्न होऊन नागदेवतेला वरदान दिले की त्याच्या कर्तृत्वासाठी श्रावण शुक्ल पंचमीला नागपंचमी सण साजरा केला जाईल आणि नागांची पूजा केली जाईल. दरम्यान असेही सांगितले जाते की ह्या दिवशी श्रीकृष्णाने कालिया नागाचा पराभव केला. तो दिवस श्रावण शुद्ध पंचमी होता आणि तेव्हापासून नागपंचमी साजरी केली जाते. नागपंचमीला सुख समृद्धीसाठी नागाची पूजा केली जाते. श्रावणातील सगळ्यात महत्त्वाचा सण म्हणजे नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन. सन आयलाय गो आयलाय गो नारळी पुनवेचा, मन आनंद मानवा.
कोल्याच्या जीवनाचा नारळी पौर्णिमेचा हा सण रक्षाबंधनाच्या दिवशी साजरा केला जातो. या दिवशी समुद्रदेवता वरुण याची मनोभावे पूजा केली जाते. रक्षाबंधनाच्या पाठोपाठ येणारा सण श्रीकृष्ण जयंती आणि गोपालकाला. कृष्ण जन्माष्टमी, ज्याला जन्माष्टमी किंवा गोकुलाष्टमी असे पण म्हटले जाते. श्रावण महिन्यात कृष्णाष्टमी या तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर मथुरेत कंसाच्या बंदीशालेत श्रीकृष्णाचा जन्म झाला, म्हणून त्या दिवशी आनंदोत्सव साजरा करायची प्रथा आहे. छोटी छोटी गैया छोटे छोटे ग्वाल, छोटू सो म्हारो मदन गोपाल. आगे आगे गैया पीछे पीछे ग्वाल, बीच में चालो म्हारो मदन गोपाल. छोटी छोटी गैया छोटे छोटे ग्वाल, छोटू सो म्हारो मदन गोपाल. घास खाए गैया दूध पीवे ग्वाल, माखन खाए मारो मदन गोपाल. छोटी छोटी गैया छोटे छोटे ग्वाल, छोटू सो म्हारो मदन गोपाल. छोटी छोटी लकुटी छोटे छोटे हाथ, बंसी बजावे मारो मदन गोपाल. छोटी छोटी गैया छोटे छोटे ग्वाल, छोटू सो म्हारो मदन गोपाल. छोटी छोटी सखियाँ यमुना के घाट, रास रचाए मारो मदन गोपाल. छोटी छोटी गैया छोटे छोटे ग्वाल, छोटू सो म्हारो मदन गोपाल. काली काली गैया गोरे गोरे ग्वाल, सांवरे सलोने मोरे मदन गोपाल. छोटी छोटी गैया छोटे छोटे ग्वाल, छोटू सो म्हारो मदन गोपाल. Please do like and subscribe my channel.